नमस्कार मित्रांनो, आजच्या कांद्याच्या बाजारात मोठी वाढ झालेली आहे, परंतु कोणत्या बाजारपेठेत वाढ झाली आहे याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोल्हापूरमध्ये बावीसशे रुपये भाव, अकोल्यामध्ये अठराशे रुपये भाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळाशे रुपये भाव, तसंच चंद्रपूरमध्ये दोन हजार रुपये भाव, कराडमध्ये सतराशे रुपये भाव, कराड त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये तेवीसशे रुपये कांद्याला भाव मिळतो, धुळेमध्ये चौदाशे रुपये, जळगावमध्ये पंधराशे रुपये, नागपूरमध्ये सतराशे रुपये, अमरावतीमध्ये बघू शकता की चोवीसशे रुपये भाव, पुणेमध्ये अठराशे रुपये भाव, मोर्शीमध्ये अठराशे रुपये भाव, त्याचप्रमाणे वाईमध्ये अठराशे रुपये, मंगळवेढामध्ये सहाशे रुपये, अमरावती तसेच बारामतीमध्ये अठराशे रुपये, शेवगावमध्ये दोन हजार रुपये भाव, शेवगावमध्ये तेराशे रुपये भाव, शेगाव तीनमध्ये आठशे रुपये भाव, नागपूरमध्ये अठराशे रुपये भाव, येवलामध्ये चौदाशे रुपये भाव, त्याचप्रमाणे नाशिकमध्ये सतराशे रुपये भाव, लासलगाव विंचूरमध्ये अठराशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे. नायगाव सिन्नरमध्ये पंधराशे रुपये भाव, राहुरीमध्ये अठराशे रुपये भाव, कळवणमध्ये दोन हजार रुपये भाव, चांदवडमध्ये अठराशे रुपये भाव, मनमाडमध्ये सोळाशे रुपये भाव, पिंपळगाव वसंतमध्ये बावीसशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघू शकता पिंपळगाव साखरखेडामध्ये एकोणीसशे रुपये भाव कांद्याला मिळत आहे आणि त्याचप्रमाणे हे तुमच्या भागात किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भुसावळमध्ये बाराशे रुपये भाव मिळत आहे.